अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याबद्दल तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे अगदी मनापासून आभार. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला अशाच एका आपल्या स्वामी सेवेकरी दादांचा अनुभव सांगणार आहे. तर हे जे दादा आहेत ना, ते इथेच आपलं त्र्यंबकेश्वरला स्वामी सेवा करतात, जसं की प्रश्न उत्तरांची सेवा. तर ही दादा प्रश्न उत्तरांची सेवा देतात अनेक स्वामी सेवेकरांना. तर ह्या दादांना आहे ना दोन मुलं आहेत आणि यांचा एक जो लहान मुलगा आहे ना, तो मुंबईला एका चांगल्या कंपनीत, म्हणजे जी काही सोलर पॉवरची कंपनी आहे वाटतं, आणि त्या त्या दादांचा मुलगा जनरल मॅनेजर म्हणून नोकरी करत होता. आणि त्यांचा जो मोठा मुलगा आहे ना, तो आपलं जे पालघर विभागात स्वामी सेवेशीच त्यांचा मोठा मुलगाही जोडला गेलेला आहे. तर मग ह्या दादांचा जो मोठा मुलगा आहे ना, त्या स्वामी सेवेशी जोडला गेला असल्यामुळे त्यांच्या मोठ्या मुलाने त्यांच्या लहान मुलाला भैरवचंडी यागाविषयी माहिती दिली की बॉ भैरवचंडी याग चांगला असतो, तू करून बघ बॉ असं. तर मग त्यांचा जो लहान मुलगा मुंबईला एका कंपनीत जनरल मॅनेजर म्हणून नोकरीला होता त्यांचा मुलगा, तर मग त्याने पण मग थोडंसं मनावर घेऊन आपलं त्र्यंबकेश्वर येथे गोशाळेत भैरवचंडी याग हवनयुक्त सेवा त्यांनी तिथे रुजू केली. आणि मग जेव्हा त्यांची ही सेवा झाली तेव्हा मग ते दादा जेव्हा घरी जात होते तर अगदी त्याच दिवशी, म्हणजे ज्या दिवशी भैरवचंडी यागाची सेवा केली त्या दादांनी, त्याच दिवशी त्या दादांना एका नामांकित कंपनीतून फोन आला, इंटरव्ह्यूसाठी कॉल आला ह्या दादांना. आणि मग ह्या दादांनी इंटरव्ह्यूही दिला त्या दिवशी. आणि त्या दिवशी त्यांना असं वाटत होतं की ह्या कंपनीत आपल्याला नक्की काम मिळणार बुवा, असा त्यांना आत्मविश्वास वाटत होता. म्हणजे त्यांना त्या दिवशी त्यांनी सेवा केलेलीच होती आणि माहीत नाही, म्हणजे एक त्यांना वाटत होतं असं की प्रचंड स्वामीबळ पाठीशी, त्याच्यामुळे आपलं काम ह्या कंपनीत नक्की होणार. आणि स्वामी भक्त हो, खरंच तुम्हाला सांगते, ह्या दादांचं त्या कंपनीत इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं. आणि तुम्हाला सांगते, ह्या दादांना अपेक्षेपेक्षा जास्त पॅकेज त्या कंपनीमार्फत मिळालं. आणि मग त्यांची असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट म्हणून अशी नियुक्ती केली गेली कंपनीत.
बघा स्वामी भक्त हो, म्हणजे आपण एक पाऊल पुढे जातो तर स्वामी अगदी आपल्या ओंजळीत मावणार नाही एवढं सुख आपल्याला देतात. बघा किती मोठी अनुभूती ह्या दादांना आलेली आहे. यावरतूनच तुम्ही समजून घ्या, जर आपण खरंच स्वामी सेवेत जर आलो ना आणि आपण स्वामी सेवेत आलो आणि एक पाऊल जरी आपण सेवेसाठी टाकलं ना तर स्वामी खरंच आपल्या पाठीशी राहतात आणि आपण अपेक्षाही केलेली नसते इतकं भरभरून आपले स्वामी आपल्याला देत असतात. स्वामी भक्त हो, हा अनुभव ऐकून नक्कीच अजूनही स्वामी भक्त वाढतील असं मला वाटतंय. तर मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही ह्या दिंडोरी प्रणित मार्गात एकदा येऊन बघा आणि आपल्या स्वामींची अनुभूती घेऊन बघा. श्री स्वामी समर्थ.